परत परत नाही करायचं, परत आगाऊपणा नाही, परत कुठल्या पोरगीजवळ आगाऊपणा करायचा नाही. चूक झाली मला, चूक झाली, चूक झाली.
चूक झाली काय?
चूक कशी होती हा?
सकाळीच जा म्हणत अकरा वाजता आणि माझी चूक झाली, माझी चूक झाली,
चूक कशी होती हा? नाक एक नाक. चूक झाली परत नाही. आणि परत कुठला कॅन्डिडेट असा आला,
मी चूक झाली काय?
चूक कशी होती हा?
सकाळीच जा म्हणत अकरा वाजता आणि माझी चूक झाली.
चूक कशी होती हा? हा, मग ती तुझी चूक आहे.
हा?
हा, कशी चुकते, कशी चुकतेस तू?
सकाळी अकरा वाजताच तिला म्हटलं जा म्हणून, काय तिला बरं नाही आहे, तिनं जे रडली ना,
कुठला शीतल बितल बोल, शीतल वर ये, कोण शीतल? शीतल बोल, शीतल ती शीतल फितल घाला चल पोट.
काय म्हणून सांगितलं त्या पोरगीनं?
तिला अकरालाच सांगितलं मी येऊ नकोस म्हणून.
पोरगीनं काय सांगितलं तुला? मराठी तुला ऐकलं ना?
परत करणार?
त्या दिवसांना कुठे जायचं पोरगीला सांगतोय
चल, ही काय चुकीचं आहे?
घरात सांगूया.
मला काय फरक पडत नाही तर.
चल चल,
खाली जाऊन बस, खाली खाली जाऊन बस, तू जा खाली जाऊन बस.
ए रे, दे आणि मारू. ए आणि मारू काय?
चूक झाली मान्य, ओके. नाही, परत परत नाही करायचं, परत आगाऊपणा नाही, परत कुठल्या पोरगीजवळ आगाऊपणा करायचा नाही, परत कुठल्या पोरगीजवळ आगाऊपणा करायचा नाही. चूक झाली मान्य, चूक झाली, चूक झाली.
आदेश बस.
ती माझ्या बहिणीचा.
मी सिद्धी आयुर्वेदमध्ये काम करते. इथलं dr atul somiyya म्हणून आहे, त्यांच्याकडे काम करते. ते बायकांशी नको ते चाळे करत असतात कायम. त्याच्या आधी माझ्यासोबत पण असंच करायचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला बायकोने येऊन माफी मागितली आणि त्यानं पण आमची माफी मागितली पाया पडून, म्हणून हे प्रकरण आम्ही त्यावेळेला थांबवलं की बाबा आज उद्या हा सुधरल म्हणून. पण त्याच्यानंतर ह्या पोरगीसोबत पण तसंच करायचा यानं प्रयत्न केला. त्याच्यानंतर नवीन अजून एक आलेली मुलगी आहे, ती तिला आता दोन दिवसापूर्वी त्यानं कामावरून काढून टाकलं, कारण तिनं त्याला ना म्हणजे असंच उत्तर उलट उत्तर दिलं म्हणून. आणि तिला तिचे पण मेसेजेस तिला पाठवलेले वगैरे आहे, तिला पण तुझं सगळं चांगलं करतो, मला साथ दे, हे दे, ते दे, असलं बोलणं ह्याचं प्रत्येक वेळेला असतोय. ह्याच्या आधी अजून एक मुलगी सोडून गेलेली आहे, तिला पण मेसेजेस करायचा नको, तिच्यासोबत तर नको ते चाळे घाणेरडे केलेले आहेत त्यानं.
आज नेमका काय प्रकार घडला तेवढं सांगा.
आज सलमासोबत पण त्यानं असंच करायचा प्रयत्न केला. तिनं त्याला उत्तर उलट उत्तर द्यायचा प्रयत्न केल्यावर त्यानं दंगा करायला चालू केला आणि कामावरून कामावर येऊ नका तुम्ही, आणि मला म्हटलं तुम्ही पण येऊ नका कामावर, कारण आम्ही त्याला विचारायला गेलो जाऊ म्हणून त्यानं
मारहाण कोणाला मारहाण कोणाला केली ते सांगा हो.
तर त्यानं मारहाण त्या आम्ही विचारायला गेल्यावर त्या तो तरबत्तर होऊन आमच्या अंगावर यायला लागला. मग बायकोला बोलवून घेतला, ती पण आमच्या अंगावर येऊन विचारायला लागली, दमदाटी करायला लागली. त्यामुळं ती मारामारी म्हणजे ढकलाढकली आधी सुरुवात झाली आणि ते तिथलं फ्लॉवर पट होतं त्यानं ते ह्या दोघींच्या डोक्यात घातले.